मिरांडाची चाळ आहे इथे अजूनही आहे, प्लाझा सिनेमाच्या बाजूची. रोज रात्री बारा साडेबारा वाजता एक भंडारी समाज त्यावेळेला जास्त होता आपल्याकडे, नारळाची झाडं पण चिकार होते आणि भंडारी पण समाज जास्त होता. एक भंडारी रोज आपला बारा वाजले, हे आयला काय झालं एवढे मोठे पोरं दचकून उभी राहायचे, मोठे उठायचे दचकून तिच्या आयला. मग दादा त्याला काय रे म्हणे, काय आले बोंबा बोंब चालले. अहो म्हणे तो भंडारी आहे ना, त्याच्या अंगात येतो रोज बारा वाजता नसता ताप. बा आमचे बाप्पा नावाचे दादांचे एक मित्र होते, बाप्पा बेंद्रे, हे इथे श्री हे होतं ना थिएटर, नाटकं चालायची त्यावेळेला ह्या पुलाच्या खाली, तिथे बाप्पा बेंद्रे ते राहायचे, दादांचे मित्र. दादाने खूप खट्याळपणा केला आयुष्यामध्ये, बंडखोरी, पण बंडखोरी नुसतं त्याला तो विदूषकीपणा नव्हता, बंडखोरी, हुंड्याच्या विरुद्ध बंडखोरी. आणि दादा म्हणाले, बाप्पा म्हणे बघूया रे. अरे म्हणे दादा जाऊ दे ना, तुला काय करायचंय ना. म्हणे बघू तर खरी काय अंगात येतं म्हणे. तर म्हणे ते गेले, दादाने बघितलं असं असं इकडे तिकडे बसले, ते सगळं उघडं अंग त्याचं आपलं, बंबे आपला असं उपडा उकडा बसला होता, म्हणजे गुडघ्यावर, गुडघ्यावर दादा मागे बसले होते आणि हा घुमत होता. आणि त्या बाया बिया नेहमीच जमतात, तर जम ते काय लावतात, तो कौल लावतात, याला तर कौल कुठे लावायचं ते जाऊ द्या. <laughs> तर तो घुमत होता. दादा बाप्पाला म्हणे, बाप्पा ते केळी आहेत ना केळी, हो सोलून दे म्हणे इकडे. अरे म्हणे दादा तुला काय करायचं काय, तू दे. अरे बाप्पा म्हणायला का बाबा, दादा म्हणे तू कठीण आहे बाबा, तू दे म्हणे केळं सोलून. त्याने केळं सोललं, साल काढून टाकलं आणि दादांच्या हातात केळं दिलं. दादाने त्याच्या खाली लावलं त्याचं इथे, आणि तो जास्त घुमतोय, ते केळं लागलं त्याला गार गार एकदम गारगार लागलं. त्याला वाटतं की हा आपण जो जोर करतो त्याच्यामध्ये बहुतेक आपण करून टाकलेली दिसते. आणि एवढं त्याच्या अंगात आलं असताना त्यांनी मागे हात लावला, काय झालं म्हणून बघायला.